नमस्ते, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गावाकडील आंबा दाखवत आहे आणि माझ्या घरी जे आंब्याचं रोप लावलेलं आहे कोयीपासून उगवलेलं, ते ह्याच आंब्याच्या कोयीपासून उगवलेलं रोप आहे. आणि ह्या आंब्याला आता किती आंबे लागलेले आहेत, पण ह्या वर्षी साईज जरा कमी आहे, म्हणजे छोट्या साईजचे आंबे आहेत, नाहीतर दरवर्षी खूप मोठ्या साईजचे आंबे तयार होतात. तर आपण पूर्ण फिरून हा आंबा पाहणार आहोत. तर हा एका बाजूनी आता पाहिलेला आहे आणि आता आपण पलीकडच्या बाजूनी पाहणार आहोत. तर हे पहा कसे छान असे आंबे लटकलेले आहेत आणि एकाच ठिकाणी असे इतके आंबे तयार झालेले आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही. तर खूप असे आंबे लागलेले आहेत आणि खूप मोठे मोठे हे आंबे होतात. काही आंबे तुटून खाली पडलेले आहेत आणि खूप गर्द अशी सावली आहे. तर हे पहा कसे खाली लटकले आहेत, जमिनीवरती सर्व आंबे लटकलेले आहेत. हे पहा, फांदीला वजन आंब्यांचं इतकं झालेलं आहे की फांदीच खाली आलेली आहे आणि एखादा दुसरा पक्षी येऊन पिकलेला आंबा असा शोधून खातो. हे पहा, खूप असा सुंदर असा गोड आंबा आहे आणि हे आंब्याचं रोप आहे. ते कोकणातून आंबे जे आपण खाण्यासाठी आणलेले असतात, पेटी घेऊन आलेलो असतो आणि त्या आंब्याच्या कोयीपासून हे रोप तयार केलं होतं. आणि ह्या आंब्याला लावून दहा वर्षे झालेली आहेत आणि पाच वर्षानंतर याला फळं लागलेली आहेत. तर पूर्ण फांदी ही खाली लटकलेली आहे. ह्या दोन फांद्या आहेत. हे पहा, त्याच्या पूर्वीचे जे दोन व्हिडिओ केलेले आहेत ते आंब्यावरच आहेत आणि ह्याच आंब्याची कोय मी लावलेली आहे आणि याचं बूड पण खूप मोठं आहे. आणि हे आंबे पावसाळ्यात पिकतात, जवळजवळ जा ऑगस्ट महिन्यापर्यंत ह्याचे आंबे येत राहतात. आणि पाहू शकता तुम्ही खाली झोपलेत अगदी आंबे. हे पहा, आणि त्यामुळे आंबे काढायला खूप त्रास होत नाही. आता खूप उन्हाळा कडक आहे आणि त्यामुळे ह्या आंब्याच्या सावलीमध्ये बसल्यावर खूप छान वाटतं, थंड वाटतं एकदम.
पिकल्यावर खाल्ला आंबा सारं खाणार आहे.
हा.
कुत्री पिकलेला आंबा खाल्लं सारं खाणार आहे.
हा ना,
हा.
चिकू खाते म्हणून.
<laughs> ही आमची कुत्री आंबे खाली असलेले पिकलेले आंबे खाते आणि चिकू सुद्धा खाते. आणि एकच मोठा आंबा आहे.
थांब मी तोडतो.
आणि तो काढून घ्यायचा आहे.
माझी शूटिंग कर ना.
खूप मोठे आंबे होतात साईजनी, खूप मोठे म्हणजे खूप मोठे होतात. आता ही साईज खूप छोटी आहे, दरवर्षी खूप मोठा आंबा होतो. हे पहा,
पाऊस पडला होता ना आंबा.
तर सहा आंबे आहेत एकाच ह्या एकाच दांडी आहे आणि त्याला सहा आंबे आहेत. पलीकडच्या बाजूनी तीन आणि या बाजूनी तीन आहेत. तर तुमच्याकडे पण शेत असेल तर नक्कीच अशा कोया लावा वेगवेगळ्या प्रकारच्या आणि असे रोपं तयार करा आणि मस्त आंब्यांचा स्वाद घ्या. खूप असे नैसर्गिकरित्या पिकलेले आंबे खूप चवीला छान लागतात. पण माझ्या घराजवळ आहे त्या आंब्याला असे घड वगैरे नाही आहेत, दोन तीनच ठिकाणी असे घड लागलेले आहेत. आणि मोकळ्या जागेमध्ये आणि शहरामधील आंब्यामध्ये हा फरक असतो. हा जर आंब्याचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर आणि लाईक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.